सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो हिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. तुळशी हाराच्या माळा गळी कपाळी आहे केशरी गंध. तुळशी हाराच्या माळा गळी कपाळी आहे केशरी गंध. शोभे भारी कानडा हरिलय गुणी ग, शोभे भारी कानडा हरिलय गुणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो हिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. करकटेवरी ठेवून उभा साध घालती चंद्रभागा, करकटेवरी ठेवून उभा साध घालती चंद्रभागा. त्यांनी थाटील संसार पंढरीच्या राणी ग, त्यांनी थाटील संसार पंढरीच्या राणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. रुक्मिणीचा हा श्रीरंग भक्ताचा ग पांडुरंग, रुक्मिणीचा हा श्रीरंग भक्ताचा ग पांडुरंग. कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग, कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग.